राजकीय वर्तुळातून आहे. Sharad Pawar यांची राष्ट्रवादी मुंबई महापालिकेची निवडणूक स्वतंत्रपणे लढणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. Sharad Pawar गटाची पन्नास जास्त जागांवर उमेदवार देण्याची तयारी आहे. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेनंतर शरद पवार यांच्या राष्ट्रवादीमध्ये देखील मुंबई महापालिकेची निवडणूक स्वबळा, स्वबळावर लढण्याचा विचार सुरू झालेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष मुंबई महापालिकेला पन्नास पेक्षा जास्त जागा लढण्याच्या तयारीत आहे. सागर कुलकर्णी आपल्याला या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देणार आहेत. ठाकरे गटापाठोपाठ आता सागर, खरं तर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षानं सुद्धा आता कुठेतरी स्वबळाचा नारा दिलेला आहे असं समजतं. एकंदरीत काय घडामोड?
अ, सुप्रिया सुळे यांच्या नेतृत्वात काल अ, मुंबईमध्ये राष्ट्रवादी शरद पवार पार्टीच्या कार्यालयामध्ये बैठक झाली. या बैठकीला मुंबईचे काही पदाधिकारी होते. अर्थात बैठकीचा अजेंडा होता की आगामी मुंबई महापालिका, कारण की जवळपास एप्रिल मे मध्ये कधीही निवडणूक लागू शकते असा एक अंदाज आहे. एका बाजूला उद्धव ठाकरे यांनी स्वबळाचा नारा दिलेला आहे, तर दुसरीकडे त्यांचे मित्रपक्ष असणारे काँग्रेस आणि शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस हे नेमके काय करणार याची जी उत्सुकता होती. जवळपास मुळातच शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसचं फारसं अस्तित्व मुंबईमध्ये नाही या, एकही आत्ता आमदार या पक्षाचा नाही या, पण अ, राकेश जाधवसह काही नगरसेवक या अ, पक्षाचं नेतृत्व करत होते. अशा परिस्थितीमध्ये अ, कदाचित जवळपास एक पन्नास ते साठ जागांपेक्षा अधिक जागांवर अ, ही निवडणूक लढवण्याची शक्यता आत्ता वर्तवली जाते. अर्थात ही अ, आकडेवारी काही अंतिम नाही आहे, यापुढे याच्यामध्ये कदाचित वाढही होऊ शकते किंवा कमी होऊ शकते. पण प्राथमिक जी चर्चा काल झालेली आहे त्याच्यामध्ये जवळपास पन्नास जागांचा अ, अ, वॉर्डची चाचपणी शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने करण्यात आलेली आहे. जर एका बाजूला उबाठा सोबत घेत नाही आहे, दुसरीकडे काँग्रेस आणि शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस जर सोबत येत असेल तर किमान कोणते वॉर्ड हे आपल्या पदरात पडावेत याची अ, ही अ, चाचपणी असल्याचं म्हटलं जातं.
निश्चित सागर, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.